आज आपण ऐकणार आहोत एक अशा शिक्षित कुटुंबाची कथा, जिथं संशयाचं विष इतकं खोलवर पसरलं की एक प्रेमळ पत्नीचा अमानुष खून घडला. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. ही गोष्ट आहे नागपूरमधील आणि आरोपी आहे स्वतः एक डॉक्टर, एक प्राध्यापक, पण माणूस म्हणून पूर्ण अपयशी ठरलेला डॉक्टर अनिल राहुले. डॉक्टर अनिल रायपूरमधील एक वैद्यकीय संस्थेमध्ये सहाय्यक प्राध्यापक होता. त्याची पत्नी अर्चना राहुले सुद्धा एक सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये फिजिओथेरपीच्या विभागात सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत होती. शिक्षणात उच्च, 2 PhD पूर्ण करण्याच्या मार्गावर होती. कायद्यातही पोस्ट ग्रॅज्युएट होती. या दाम्पत्याचा एक मुलगा, जो सध्या तेलंगणामधील हॉस्पिटलमध्ये MBBSच्या तिसऱ्या वर्षाला शिकतोय. पहिलं तर सगळं परफेक्ट होतं, पण जिथं असतं अतिरेकाचा संशय तिथे भयानक गोष्टी घडतात. डॉक्टर अनिलच्या मनात अर्चनावर संशय होता, पण तो संशय वाढत गेला. मुलगा अनेकदा वडिलांना समजावून सांगत होता, आईवर असं शंका घेऊ नका, पण काही उपयोगी झालं नाही. अर्चना त्याचं शिक्षण, करिअर आणि व्यक्तिमत्व हे सर्वच प्रेरणादायी होतं, पण अनिलच्या मनात तिच्या निष्ठेबद्दल संशय होता. अर्चना त्यांच्या बहिणीला सांगत होती की अनिल त्यांच्यावर संशय घेतो आहे आणि धमकावतही आहे. 9 एप्रिल 2025 रोजी त्यांच्या राहत्या घरी अर्चना यांचा खून झाला. डोक्यावर काठीनं आणि धारदार वस्तूनं वार केल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी जेव्हा चौकशी सुरू केली तेव्हा अनिल म्हणाला, मी रायपूरमध्ये होतो, घरी परत आलो तर बघतो तर ही भीषण घटना घडलेली होती. तो अत्यधिक दुःखद आणि प्रेमळ नवरासारखा वागत होता. पत्नीवर स्तुतिसुमने उधळत होता, पण पोलिसांना काहीतरी विचित्र वाटलं. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक, ACP आणि झोनल DCP त्यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. डॉक्टर अनिलच्या मोबाईलचं लोकेशन तपासण्यात आलं. 9 एप्रिल रोजी तो रायपूरला नसून नागपूरमध्ये आणि त्यांच्याच घराजवळ होता. आता पोलिसांना खात्री झाली होती की काहीतरी काळं आहे. पोलिसांनी आणखी एक महत्त्वाची गोष्ट शोधून काढली. अनिलचा मोठा भाऊ राजू देखील त्यांच्या प्रकरणात सामील होता. राजूने पत्नीच्या मोबाईलवरून अनिलला सतत कॉल केले. दिवसभर कोडेड मेसेज, लपवून ठेवलेले संवाद एकमेकात सुरू होते. राजूने स्वतःचा फोन घरी ठेवला होता आणि पत्नीच्या मोबाईलनं काम उरकलं.
या दोघांनी मिळून खून आधीच प्लॅन केला होता. ते वेगवेगळ्या मार्गानं घरात पोहोचले आणि नंतर वेगवेगळ्या दिशेने निघाले. घरात फर्निचर अस्तव्यस्त फेकून दिलं, वस्तू विखुरल्या गेल्यात. जणू घरफोडी झाल्यासारखं दाखवायचं होतं. पण पोलिसांचं लक्ष सुटत नव्हतं. Mobile location, call records, WhatsApp chats सगळंच विश्लेषण करत त्यांनी हे खोटं उघड पाडलं. अनिल सुरुवातीला पोलिसांना फसवत होता. तो म्हणत होता की हे कदाचित कोणीतरी बाहेरचा माणूस करून गेलाय, मला काही यातलं माहीत नाही. पण त्याचं बोलणं, त्याचे हावभाव, त्यांचे फोनचे रेकॉर्ड्स काही जुळत नव्हते. सर्वोत्तम शिक्षण घेतलेल्या अनिलसारख्या माणसाकडून हे अपेक्षित नव्हतं. पण संशयाचं विष त्याच्या मनात इतकं खोलवर गेलं होतं की त्याने हे भीषण पाऊल उचललं होतं. डॉक्टर अनिल आणि त्यांचा भाऊ राजू यांना अटक करण्यात आली असून ते सध्या 17 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांचा तपास सुरू आहे आणि हत्या करताना वापरलेली ती विशेष धारदार वस्तू अजूनही सापडलेली नाही. या प्रकरणाला सर्वात वेदनादायी भाग म्हणजे एक आई जी एक जबाबदार शिक्षिका होती, एक प्रेरणादायी स्त्री होती, ती तिच्या पतीच्या हातातून आणि तिच्या जीवाभावाच्या घरात अमानुष पद्धतीनं मारली गेली. या कथेचा दुसरा कोपरा म्हणजे त्यांचा मुलगा, जो फक्त डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहत नव्हता, तर आपल्या आई-वडिलांचं नातं टिकवायचा प्रयत्न करत होता. पण त्याच्या समजावण्याचा उपयोग झाला नाही आणि त्याला एक दिवसात दोन्ही पालक गमवावे लागले. एक हत्या करून जेलमध्ये आणि दुसरं कायमची गेली. मित्रांनो, ही केवळ एक खुनाची गोष्ट नाही, ही आहे संशय नावाच्या भयानक भावनेची कथा, ज्याने एक घराचं आणि एक कुटुंबाचं आणि एक मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. शंका जर वेळेवर थांबवली नाही तर ती हळूहळू मनात वणवा पेटवते आणि एक दिवस असं काही घडतं ज्याने पश्चाताप आयुष्यभर पुरत नाही. आज अर्चना राहुले आपल्यात नाहीत, पण त्यांच्या मागे एक मोठा प्रश्न ठेवला गेला की शिक्षण, प्रेम, कर्तृत्व असूनही स्त्रीला संशयाच्या नजरेतून बघितलं जातं का? तुम्हाला काय वाटतं? कृपया कमेंटमध्ये आपली मतं जरूर सांगा.
असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.
पुढील भागात आपण आणखी एक सत्य आणि थरारक गुन्हेगारी कहाणी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत सावध राहा, सुरक्षित राहा आणि मनामध्ये अंधाराच्या जागी विश्वास ठेवत राहा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.